ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वरवेली शाळा नंबर एक व अंगणवाडी मराठवाडीच्या विद्यार्थ्यांनी घेतला वारकरी दिंडीमध्ये सहभाग. गुहागर तालुक्यातील वरवेली शाळा नंबर एक व अंगणवाडी मराठवाडीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी दिंडीमध्ये सहभाग घेतला. विठ्ठल नामाने वरवेली नगरी अक्षरशः दुमदुमून गेली होती.
वृक्षदिंडी, वारकरी दिंडी असे अनेक उपक्रम यावेळी राबवण्यात आले. चिमुकल्यांनी विठू नामाचा जयघोष करीत त्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या वारकरी दिंडीमध्ये विविध खेळ, रिंगण, फुगड्या, पारंपरिक गाणी, वारकरी भजन या सर्वांचाच विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. विद्यार्थी भगवा झेंडा हाती घेऊन यात सामील झाले होते, तर विद्यार्थिनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या होत्या. विठू नामाचा गजर करत संपूर्ण शाळेचा परिसर विठ्ठलमय विद्यार्थ्यांनी केला. पावसाच्या रिमझिम सरीतला हा सोहळा पाहण्यासाठी पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक समीर पावसकर, शिक्षक ज्ञानेश्वर वाघमारे, अर्चना वाकडे, अंगणवाडी सेविका सीमा किरवे, अंगणवाडी मदतनीस अस्मिता पवार तसेच पालक व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.